संत श्री जिवनेश्वर काळूबाबांचा जन्म वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक येथे एका शेतकरी मराठा कुटुंबात सौभाग्यवती यमुनाबाई व श्री गणपतराव वाटपाडे यांच्या पोटी सन अठराशे एक्क्याऐंशी साली झाला. शेतकरी म्हटलं की गरिबी जणू त्याच्या पाचवीलाच पुजलेली. गणपतरावांची ही अवस्था त्यापेक्षा वेगळी नव्हती. जीव तुटेस तोवर ऊन पावसात राबायचं, घरातलं वावरात नेऊन टाकायचं अन यावर्षी तरी चांगलं शेत पिकेल, चार पैसे हातात येतील, बायका मुलांना चार सुखाचे घास घालता येतील, गरिबी हटेल, या वेड्या आशेनं राबायचं आणि फक्त राबायचं. गणपत बाबाचीही हीच गती. शेत पिकत नसे, पिकल तर विकत नसे. या दृष्टचक्रामुळे डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिला होता. घरच्या शेतीसोबतच शेजार पाजारच्या शेतात मोलमजुरी करून संसाराचा गाडा चालला होता. मग अशा परिस्थितीत काळूबाबांना शाळेत कसं घालायचं अन शाळेसाठी फीचे पैसे कुठून आणायचे? त्या काळी आजच्यासारख्या गल्लीबोळात शाळाही नव्हत्या. ज्या होत्या त्याही मोफत नव्हत्या. गरिबानं शिकावं ही त्या काळी सोपी गोष्ट नव्हती. त्यामुळे प्रचंड बुद्धिमत्ता असूनही काळूबाबा शाळेची पायरी चढूच शकले नाहीत.
लौकिक अर्थाने बाबा अडाणी राहिले, पण अज्ञानी मात्र नक्कीच राहिले नाही. पुढील जीवनात ते स्वतःचं एक चालते फिरते विद्यापीठ बनले. शाळा नाही मग काय, काळूबाही आपल्या परीने आईवडिलांना शेतीकामात हातभार लावू लागले. हसण्या खेळण्याच्या वयात काम गळ्यात पडले. शाळेची पायरी चढले नसले तरी काळूबाला ऐकण्याची प्रचंड आवड होती. त्यांनी एखादी गोष्ट ऐकली की ती त्यांची तोंडपाठ होई, इतकी विलक्षण स्मरणशक्ती त्यांना लाभली होती. बालपणापासूनच बाबांना पोथी, पुराण, भजन, कीर्तन अशा गोष्टीची मनापासून आवड होती. दिवसभर काम करून जीव कितीही दमलेला असला तरी कुठे भजन कीर्तन असले की बाबा न चुकता हजर राहणारच. हरिभक्तीत रंगून जाताच दिवसभराचा शीनभाग क्षणात सरून जायचा. परंतु त्यावरून आईवडिलांचे बोलणेही त्यांना खावे लागत. आईबाबांना वाटे याने या वयात घरादाराकडे, कामधंद्याकडे लक्ष द्यावे. त्यामुळे ते काळूबाला विरोध करत. परंतु सोपवलेले काम रात्रपहाट करून आटपून का होईना बाबांनी आपल्या श्रवणभक्तीत खंड पडू दिला नाही. या श्रवणभक्तीच्या जोरावरच बाबांनी ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा हे पवित्र ग्रंथ मुखोद्गत केले होते. हळूहळू काळ सरकत होता. आता काळूबा लग्नाच्या वयात आले. त्यावेळी बालवयातच लग्न करण्याची रीत होती. आईवडिलांनी काळूबाचे दोनाचे चार हात करण्याचे ठरवले. ओझर मीग येथील सखुबाई नावाच्या सुकुमार कन्येशी विवाह नक्की झाला.
रीतीभातीप्रमाणे देवा ब्राह्मणांच्या साक्षीने विवाह पार पडला. सुरुवातीचे काही दिवस संसार व्यवस्थित चालला. त्यांच्या या संसारवेलीवर एका कन्येच्या रूपाने एक कळी उमलली. पण नव्याचे नऊ दिवस बाबांचे संसारात मन रमत नव्हते. त्यांना भगवत भक्तीची ओढ लागली होती. पण आईवडील मात्र वेगळाच विचार करत होते. त्यांना वाटे सुनबाई सखुबाई सावळ्या रंगाची आहे, त्यामुळे काळूबाला बायको आवडत नसावी म्हणून त्याचे मन संसारात लागत नसावे. त्यामुळे कदाचित दुसरी सुंदर पत्नी करून दिली तर काळूबा पुन्हा संसारात रमेल असा त्यांनी विचार केला व वडनेरपासून जवळच असणाऱ्या गोंडेगाव मुखेड या गावच्या आबळाबाई या अतिशय सुंदर मुलीशी बाबांचा दुसरा विवाह करून दिला. दुसरा विवाह केल्यानंतर आता काळूबा कसा रमत नाही बघतोच या भावनेने आईवडील जगत होते. पण बाबांच्या मनात वेगळाच विचार सुरू होता. त्यांना या संसाराच्या चिखलात गुंतून राहायचेच नव्हते आणि माता पिता मात्र त्यांना लहान बाळाला खुरखुरा घेऊन नादी लावतात तसा केविलवाणा प्रयत्न करत होते. मनात काहीही असले तरी शेतीच्या कामात बाबांनी खंड पडू दिला नाही. आपल्या संसाराची इज्जत वेशीला टांगू दिली नाही. मनात संसाराला तसूभरही जागा नव्हती, पण मनात नसले तरी मन मारून बाबा हा संसाराचा गाडा रेटीत होते. अपार कष्टातून त्यांनी शेतात पानमळा फुलवला. स्वतःची विहीर होती. विहिरीला पाणीही चांगले होते. अंगात हत्तीचे बळ असणारे व हरणाच्या गतीने धावणारी बैल होती. त्या काळी पानमळा असणे म्हणजे मातबर शेतकऱ्याची ओळख मानली जायची. हे वैभव बाबांनी कष्टातून कमावले होते. कष्ट करण्याची प्रचंड क्षमता बाबांच्या ठाई होती. पण म्हणतात ना, क्षमता असून रस नसणे हा ऋषीचा स्वभाव असतो. त्याप्रमाणे संसाराचा गाडा ओढण्याची क्षमता असूनही बाबांना त्यात अजिबात रस नव्हता. बाबांच्या अशा या संसारवेलीला दुसरे फूल लागले. सौ आबळाबाई यांनी एका सुंदर मुलाला जन्म दिला. मुलगा झाला. वंशाला दिवा मिळाला. आता तरी काळूबा परमार्थाचा विचार सोडून संसारात रमेल असे सगळ्यांनाच वाटू लागले. पण नियती आणि बाबांच्या मनात मात्र वेगळेच होते.